महाराष्ट्र न्यूज चॅनल वंचित बहुजन आघाडी तथा बाळासाहेब आंबेडकर यांचे एकनिष्ठ परभणी जिल्ह्यातील ओबीसी विश्वासू नेतृत्व व गंगाखेड विधानसभा इच्छुक उमेदवार माननीय इंजिनियर सुरेश फड यांचा सत्तानाव वाढदिवस पूर्णा येथील प्राची गार्डन रेस्टॉरंट येथे पूर्णा तालुक्याच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला यावेळी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष तथा परभणी जिल्हा निरीक्षक प्राध्यापक गोविंद दळवे यांची प्रमुख उपस्थिती होती प्राध्यापक गोविंद दळवी यांनी सुरेश फड यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देत त्यांना वंचित बहुजन आघाडीचे गंगाखेड विधानसभा तिकीट मिळावं व भावी आमदार यासाठीही शुभेच्छा दिल्या तर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय मनोहर वावळे दिगंबर गोबाळे यांना प्राध्यापक अमोल ढाकणे भारतीय बौद्ध महासभा माजी जिल्हाध्यक्ष शामराजी जोगदन बनवत सर्कल प्रमुख जनार्दन वाघमरे युवा तालुका अध्यक्ष पालम मंगेश दनसडे राहुल कुलकर्णी वंचित बहुजन आघाडी माजी जिल्हा अध्यक्ष सचिन गंगाखेडकर पालम निरीक्षकसह आदी मान्यवरांची उपस्थिती होती तर पूर्णा येथील वंचित बहुजन आघाडी दक्षिण जिल्हा महासचिव ॲडवोकेट हिरानंद गायकवाड दक्षिण जिल्हा महासचिव रवी रावण वाघमारे माजी तालुका अध्यक्ष श्यामसुदर काळे ॲडव्होकेट धम्मा झोंदळे इंजिनियर विजय खंडागळे ॲडव्होकेट सिद्धांत गायकवाड ॲडव्होकेट ओमराज वाळवंटे प्रीतम रणवीर अजय काळे गौतम गायकवाड बंडू गाडे शिवा हातागळे पपन राजभोज राजू खरात भीमाकुरे कुरे चेतानंद वाघमरे गौतम ढाले किरण सरोदे यांच्यासह आदी मान्यवरांनी पदाधिकारी यांनी माननीय इंजिनियर सुरेश फड यांना सत्तावन्नव्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देत हार व लाडू केक भरवत त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर ओबीसी नेते आणि या गंगाखेड पालमपूर्णा विधानसभा मतदारसंघातील आमच्या वंचित बहुजन आघाडीकडून इच्छुक उमेदवार म्हणून इच्छुक असलेले आदरणीय सुरेश फडसाहेब ज्यांनी मी या परभणी जिल्ह्याचा निरीक्षक होण्याच्या आधी परभणीमध्ये ओबीसीची मोठी एल्गार सभा त्या ठिकाणी यशस्वी केली पार पाडली त्या सभेपासून ते आस्था गायत ते पक्षासोबत आहेत पक्षाच्या कुठल्या पदावर नाही आहेत परंतु पक्षाच्या सोबत आहेत आणि या विधानसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीकडून इच्छुक सुद्धा आहेत ओबीसीची एल्गार सभा असेल परभणीची किंवा गंगाखेडमधली आरक्षण बचाव यात्रेची मोठी जाहीर सभा असेल आणि इतर छोट्या मोठ्या कार्यक्रमांमध्ये सुरेश फडसाहेब वंचित बहुजन आघाडीच्या सोबत सातत्याने राहतात अशा या वंचित बहुजन आघाडीच्या ओबीसीच्या नेत्याच्या वाढदिवसाच्या मला आज सकाळी कळालं की त्यांचा वाढदिवस आहे म्हणजे परभणीला नियोजित बैठक बैठकीनिमित्त जात असताना तर मी म्हणलं आता चाललो आपण पुण्यावरून तर त्यांना सहज फोन लावला की या भागात आहात का म्हणून तर ते म्हणले की मी पुण्यामध्ये मध्ये आहे तर मी म्हणलं जाता जाता आपणही शुभेच्छा दिल्या पाहिजे म्हणून या ठिकाणी त्यांना शुभेच्छा दिल्या माझ्याकडून माझ्या परिवाराकडून माझ्या स्वप्य इष्टमित्र या सर्वांकडून त्यांना परत एकदा उत्तम आरोग्य आणि दीर्घ आयुष्य लाभो अशा या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो आपण सर्वजणांनी माझा स्वागत सत्कार केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो जिल्ह्याचे सचिव आदरणीय रविभाऊ या ठिकाणी आहेत जिल्ह्याचे सचिव आदरणीय गायकवाड साहेब सुद्धा या ठिकाणी आहेत आणि त्यांची सर्व टीम आहे त्या सर्व टीमचं सुद्धा या ठिकाणी आभार मानतो मी थांबतो धन्यवाद जय भीम जय भारत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे विश्वासू श्री इंजिनियर सुरेश साहेब यांचा आम्ही इथे वा वाढदिवस साजरा केलेला आहे पूर्णा तालुक्याच्या वतीने आणि मी त्यांना मागील दीड ते दोन वर्षापासून आपल्या वंचितमध्ये काम करताना पाहत आहे त्यांनी गाव तिथे बूथ तिथे मेंबर असला पाहिजे अशी एक सध्याला मोहीम राबवलेली आहे आणि जो ओबीसीचा यलगार मेळावा गेल्या कित्येक वर्षापासून परभणी जिल्ह्यामध्ये लागला नव्हता तो तसा त्यांनी सक्सेसफुल करून साहेबांचा विश्वास त्यांनी संपादन केलेला आहे आणि साहेबांचे एक विश्वासू असे त्यांची एक प्रतिमा ओळख अशी झालेली आहे म्हणून आम्ही सर्व मिळून त्या सर्व वंचितचे पूर्णेचे तालुका व शहर कार्यकारिणी व आमच्या जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने आम्ही त्यांचं इथे पूर्णामध्ये बोलून त्यांचा वाढदिवस साजरा केला आणि मी भगवान बुद्धांना अशीच प्रार्थना करतो की त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि जास्तीत जास्त या गंगाखेड लोकांची सेवा करण्याची त्यांना संधी हीच मी प्रार्थना करतो जय भीम जय बुद्ध जय भारत आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचे परभणी जिल्ह्यातील विश्वासू ओबीसी नेते इंजिनियर सुरेश साहेब यांचा हा सत्तावन्न वाढदिवस आज आम्ही गंगाखेड विधानसभेमध्ये गंगाखेड असेल पालम असेल वरडसगाव असेल ताळकळस असेल धानोरा काळे असेल साळापुरे असेल आणि आता ह्या ठिकाणी पूर्णेमध्ये साजरा करत हो आहोत एक आनंदाची बाब वाटते की ओबीसी समाजाचे एक नेतृत्व उदयास वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आला आणि संबंध विधानसभेमध्ये ते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर व वंचित बहुजन आघाडी वाढवण्यासाठी अहोरात्र काम करत आहेत काही दिवसापूर्वी फेब्रुवारी महिन्यामध्ये त्यांनी ओबीसी अलगार परिषद अशी भव्य दिव्य घेतली त्या एल्गार परिषदेचं आयोजक स्वतः इंजिनियर सुरेश फड साहेब होते आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या माध्यमातून आरक्षण बचाव यात्रा महाराष्ट्रामध्ये निघाली होती तेही दोन तारखेला गंगाखेड इथे त्यांनी सभेच्या रूपामध्ये सक्सेस करून दाखवली याचा आम्हाला अभिमान आहे की वंचित बहुजन आघाडी वाढवण्यासाठी ते पायाला भिंगरी राहून गंगाखेड विधानसभेमध्येच नव्हे तर जिल्ह्यामध्ये ते काम करत आहेत आणि सर्वांना सोबत घेऊन ते काम करत आहेत सर्व जाती धर्मांच्या लोकांना घेऊन सोबत काम करत आहेत याचा एक आनंद आम्हाला गगनामध्ये मावणा असा झाला आणि आम्ही त्यांना आदरणीय बाळासाहेब आंबेडकर खरंच त्यांना गंगाखेड विधानसभेची उमेदवारी देतील ही आम्हाला खात्री आहे आणि निश्चित ते आजचं जे प्रेम बघून जनतेचं आनंद वाटतो आणि ते निश्चितपणाने निवडणूक लढून जिंकून सुद्धा येतील आणि विधानसभेमध्ये ते गंगाखेड विधानसभेचा आमदार वंचित बहुजन आघाडीचा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा होतील या क्षणी मी अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो माझा उत्स्फूर्त वाढदिवस साजरा झाला गंगाखेड मर्डसगाव पालम ताडकळस आणि आता पूर्णा आणि आता परत गंगाखेडला आंबेडकर पुतळ्याजवळ जे तयारी चालू आहे मला हे उत्स्फूर्त प्रेम जनतेचं बघून मी एक साधा कार्यकर्ता आहे वंचितचा प्रामाणिक मी भारावून गेलो आहे आज माझ्या वाढदिवसानिमित्त एवढं मी सांगतो की बाबा विरुद्ध आपण एक सामान्य मी एक इंजिनियर माणूस आहे सेवानिवृत्त सामान्यासाठी मला काम करण्याची इच्छा आहे तरी सामान्यांनी वंचित आघाडीला जास्तीत जास्त सहकार्य करून वंचित आघाडीचा उमेदवार निवडून आणावा साहेब माझ्या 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 मा, मला मा, तिकीट देतील मी कारण दीड दोन वर्षापासून काम करत आहे आणि मी प्रामाणिक पक्षाशी आहे गंगाखेड मतदारसंघातील सर्व तालुक्यातील जनतेने माझे उत्स्फूर्त स्वागत केले त्याबद्दल सर्वांचे खूप खूप खुँँ आभार